पोलीस हे आमदारांच्या गाड्या धुण्यामध्ये व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बातमी आहे आता बुलढाण्यातून. मारहाण, गुंडागिरी आणि वादग्रस्त वक्तव्य यासाठी खूप कुप्रसिद्ध असून सुद्धा ज्यांना मुख्यमंत्री शिंदे कायम अभय देतात असे आमदार गायकवाड यांची गाडी एक पोलीस कर्मचारी धुतोय. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामुळे हे पोलीस सुरक्षेसाठी आहेत की आमदारांचे घरगडी आहेत असा संतप्त सवाल आता उपस्थित होतोय. आमदार sanjay gaikwad यांची गाडी धुताना आपण एक पोलीस कर्मचारी या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. बुलढाण्यातली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर sanjay gaikwad हे कायमच कुप्रसिद्ध राहिलेले आहेत वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी, मारहाण आणि गुंडगिरी करण्यासाठी. मात्र मुख्यमंत्री शिंदेंचं त्यांना कायम अभय असतं असंही बोललं जातं. पोलीस हे आमदारांच्या गाड्या धुण्यामध्ये व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बातमी आहे आता बुलढाण्यातून. मारहाण, गुंडागिरी आणि वादग्रस्त वक्तव्य यासाठी खूप कुप्रसिद्ध असून सुद्धा ज्यांना मुख्यमंत्री शिंदे कायम अभय देतात असे आमदार गायकवाड यांची गाडी एक पोलीस कर्मचारी धुतोय. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामुळे हे पोलीस सुरक्षेसाठी आहेत की आमदारांचे घरगडी आहेत असा संतप्त सवाल आता उपस्थित होतोय. आमदार sanjay gaikwad यांची गाडी धुताना आपण एक पोलीस कर्मचारी या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. बुलढाण्यातली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर sanjay gaikwad हे कायमच कुप्रसिद्ध राहिलेले आहेत वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी, मारहाण आणि गुंडगिरी करण्यासाठी. मात्र मुख्यमंत्री शिंदेंचं त्यांना कायम अभय असतं असंही बोललं जातं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.